चा पण उल्लेख आहे नागपूर गोवा महामार्ग हा जवळपास शहाऐंशी हजार कोटीच्या माध्यमातून तरतूद होईल असं अभिभाषणामध्ये उल्लेख देखील केलेला आहे त्याच्या बाजूलाच तिथूनच इंटरसेक्ट जो काय होतो तो मुंबई गोवा महामार्ग होतो अध्यक्ष महोदय मला आपल्या निमित्ताने सरकारला हे विचारायचं आहे की आमचा मुंबई गोवा महामार्ग हा कधी होणार आहे सन्माननीय दोन हजार सन्माननीय गडकरी साहेब जेव्हा दोन हजार अठरामध्ये कोकणामध्ये आले होते रत्नागिरीमध्ये त्यांचं भाषण झालं एन एच एचे ते मंत्री आहेत तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मी मुंबई गोवा महामार्गासाठी साडे अठरा हजार कोटीची तरतूद केलेली आहे मला सरकारला विचारायचं आहे ते साडे अठरा हजार कोटीपैकी किती खर्च मुंबई गोवा महामार्गावर झालेला आहे ह्याचं कधीतरी आम्हाला कळावं लोकप्रतिनिधी म्हणून लोक आता अंगावर यायला लागले आहेत अनेक गणपतीचे सण निघून गेले आता परत गणपती येतील सप्टेंबरमध्ये आम्ही लोकांना काय उत्तर देणार आहोत आपण मोठमोठे महामार्ग बांधतोय नागपूर गोवा महामार्ग म्हणजे कुठल्या कुठे किती किलोमीटर झाले पण मुंबई गोवा जिथे सिंधुदुर्गाचा महामार्ग पूर्ण झालेला आहे रायगडचा बऱ्या प्रमाणात पूर्ण झालेला आहे पण रत्नागिरीचा शंभर दीडशे किलोमीटरचा जो पॅच आहे तो का पूर्ण होत नाही हे आम्हाला कधीतरी सांगणं सरकारनी गरजेचं आहे लवकरात लवकर ते सांगावं कारण का त्याचबरोबर अभिभाषणामध्ये याचाही उल्लेख आहे की आम्ही अनेक किलोमीटर हे क्वालिटीचे रस्ते देऊ कोकणामध्ये चार हजार सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो हो अध्यक्ष मोदय जिथे चार हजार सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो मला एक आपल्याला विचारायचं आहे जिथे तीन, है, तीन इंचा पाऊस पडतो आणि जिथे चार हजार मिलीमीटरचा सरासरी पाऊस पडतो त्या रस्त्याची आपण काय अवस्था करतोय पावसामुळे ती काय अवस्था होतोय ह्याचा कधीतरी आपण ऑडिट करणार आहोत की नाही तपास करणार आहोत की नाही जिथे तीन इंच पाऊस पडतो तिथे पण ग्रेड तोच वापरायचा जिथे चार हजार सरासरी मिलीमीटर पाऊस पडतो तिथेही ग्रेड तोच वापरायचा क्वालिटी कशी मिळणार मी आपल्याला विचारतो माझी माहिती अशी आहे अध्यक्ष महोदय की जवळपास डी खात्यामध्ये अठरा हजार कोटीची बिलं अजून पेंडिंग आहेत अजून दिली गेली नाही आहेत तर तीच बिलं जर दिली गेलेली नाही आहेत तर आपण हे नवीन रस्ते कसे करणार आहोत दुरुस्त कसे करणार आहोत हे मला आपल्या निमित्ताने सरकारला विचारायचंय ह्याची कधीतरी आम्ही साहेब जिथे चार हजार मिलीमीटर mm पाऊस पडतो मेंटेनन्सचा पैसा मिळत नाही एक काळ होता दोन हजार चौदाच्या पूर्वी मेंटेनन्सचा पैसा मिळायचा आता कोकणाला मेंटेनन्स साधाही पैसा मिळत नाही कवडीही मिळत नाही ही कधीतरी मिळणार आहे की नाही जी एका काळात मिळायची आम्हाला कधीतरी मेंटेनन्सचे पैसे मिळणार आहेत की नाही ते कॉन्क्रीटचे रस्ते जेव्हा होतील तेव्हा होतील पण मेंटेनन्सचे तरी पैसे आम्हाला कोकणाला आमच्या जिल्ह्यात द्या कारण का पाऊस हा मोठा निकष आहे कोकणामधला ह्याला आपण दुर्लक्ष करू शकत नाही चार हजार सरासरी मिलीमीटर पाऊस पडणं हे दुर्लक्ष करण्याची बाब नाही म्हणून मी आपल्या निमित्ताने सरकारला हे निवेदन करत आहे मागणी करत आहे साहेब राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नगर उत्थान आणि नगर उत्थानला कसं उत्थान ह्याच्यामध्ये काम करत आहे अभिनंदन आहे सरकारचं मी अभिनंदन करतो पण माझी विनंती अशी आहे आमच्या कोकणामध्ये लहान लहान शहर आहे पण टुरिझमचा फुटफॉल मोठा आहे टुरिझमचा फुटबॉल जेवढी आमची लोकसंख्या आहे ते तेवढे ते त्याच्याहून जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात आता मालवण तालुक्यामध्ये जेवढी आमची लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात म्हणून नगर उत्थानला जो तुम्ही निधी देताय ना तो साधारण आम्हाला चार पाच कोटीच्यावर मिळतच नाही लोकांना असं वाटतंय किंवा सरकारला असं वाटतंय आहे की कोकणामध्ये नाही दिलं तरी चालेल ही लहान लहान शहर आहेत लोकसंख्या किती आहेत पण फक्त लोकसंख्येवर बघू नका त्याचा फुटफॉल बघा किती पर्यटक येत आहेत त्या निमित्ताने त्या शहरामध्ये त्या जिल्ह्यामध्ये ह्याचाही कधीतरी अभ्यास झाला पाहिजे नगर उत्थान मी मध्ये अध्यक्ष महोदय पंढरपूरला गेलो होतो सहज विचारलं पंढरपूर नगर परिषद किंवा नगरपंचायत मी बोलो नगर उत्तांचा निधी तुम्हाला किती मिळतो ते तीर्थक्षेत्र आहे मला मान्य आहे एक रुपया कमी होता नये पंढरपूरला किमान जास्तच मिळावा अशी माझी मागणी आहे पण पंढरपूर नगरपंचायतीला किंवा नगर, नगर परिषदेला पन्नास कोटीच्या वर नगरुत्तानचा निधी मिळतो आणि आमच्याकडे लोकसंख्येपेक्षा दहा पट जास्त आमच्याकडे पर्यटक येतात पण आम्हाला निधी मिळत नाही आम्हाला किरकोळ पाच ते सहा कोटीच निधी मिळतो कधीतरी आम्ही पंचवीस कोटीचा आकडा पन्नास कोटीचा आकडा आमचंही पर्यटक क्षेत्र आहे पर्यटनाला मोठा वाव असणारं क्षेत्र आहे आम्हाला कधीतरी नगर उत्ता नगर विकास खात्यातून मी विनंती करतोय सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय नगरउत्तानचा हा कोकणाला मिळणारा निधी हा नगण्य आहे तो कृपया करून किमान पंचवीस पंचवीस कोटी या नगरपंचायतीना या नगर परिषदेना मिळावा अशी मी मागणी आपल्या निमित्ताने सरकारकडे करत करत आहे